बऱ्याच वर्षांपूर्वी आपल्याकडे एक रुग्ण यायचा, त्यांना आपण सगळी औषधं वापरली, त्यांच्या हाताला सोरायसिसचे स्पॉट होते आणि नंतर ते सगळ्या शरीरात पसरले. पण जेव्हा ते म्हणजे तो बऱ्याच स्किन स्पेशलिस्ट कडे जाऊन आला, बरंच आयुर्वेदिक घेतलेलं आणि नंतर आपल्याकडे आला. मग एखादा रोगी जेव्हा इतक्या आयुर्वेद तज्ञांकडेही जातो तेव्हा एवढे सगळे डॉक्टर चुकीचे नसतात, काहीतरी पेशंट कडून होत असेल. जेव्हा त्याची हिस्ट्री घेतली तर तो बँकेमध्ये कॅशियर होता आणि पूर्वीच्या काळी मशीन वगैरे नव्हते, ते बोधक कप लावून जिभेच नोटा मोजल्या जायच्या. तर आणि एक नोट असते ती आपण माहिती कितीतरी लोकांकडे फिरून आलेली असते आणि त्याच्यावरच ते त्याच्या पोटात जायचं. मग आपण जे मागाशी म्हटलं टॉक्सिकोलॉजी आगत तंत्रातली आणि मातीचा फॉर्म्युला म्हणून आपण यासाठी एक बनवलेला आहे, ती औषध वापरली आणि हे पंचकर्म केलं तर तेव्हापासून त्याचं ते सोरायसिस पूर्ण निघून गेलं.
वा, हिस्ट्री पण किती महत्वाची आहे आणि त्याचं बरोबर अनालिसिस होणं गरजेचं आहे.
गरजेचं आहे.